श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पौष महिन्यात आपल्याला करायचे आहे सूर्यनारायणाची उपासना आणि सूर्यनारायणाची उपासना आपल्याला एकवीस डिसेंबर ते अठरा जानेवारी या काळात दररोज सूर्यनारायण उपासना आवश्यक आहे. मग ती सूर्यनारायण उपासना म्हणजे कोणती, तर ते सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर पौष महिना सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. सूर्यनारायण उपासना रोज करणं किती आवश्यक आहे ते तुम्हाला सांगते. तर पौष महिन्यात दररोज सूर्याची उपासना करावी म्हणजे फक्त रविवारच नाही. प्रत्येकजण म्हणतात की आज रविवार आहे, पौष महिन्यातला पहिला रविवार हा एकवीस डिसेंबर रोजी सुरू झालेला आहे आणि या दिवशी बऱ्याचशा महिला उपवास धरतात आणि सूर्यनारायणाची उपासना म्हणजेच व्रत करतात आणि पूजा देखील मांडतात. तर हा सूर्य हा प्रत्यक्ष दर्शन देणारा देव आहे, म्हणजे तो आपल्याला दिसणारा देव आहे. दोन हजार सव्वीस हे सूर्याचे वर्ष असल्याने सूर्य उपासनेला विशेष असं महत्त्व आहे. सूर्य सूर्याला अर्घ्य देण्याची योग्य वेळ ही सकाळी सात ते साडेआठच्या या दरम्यान आहे. बरेचसे लोक स सकाळी साडेनऊ किंवा साडेदहा आपापल्या ज्या वेळेला आपलं नित्यकर्म होतं त्यानंतर सु सूर्याला अर्घ्य देतात, तर ते योग्य नाही. सूर्याला अर्घ्य देण्याची योग्य वेळ ही सात ते साडेआठ आहे. उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं अत्यंत फलदायी आहे. सूर्याला जल अर्पण करण्याची पद्धत ही प्रत्येकालाच माहीत आहे. सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत ही तांब्याचा तांब्या त्यासाठी लागणार आहे, पाणी लागणार आहे, त्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल, त्याचबरोबर तुम्ही पांढरे तीळ देखील टाकू शकता. सूर्याला जल अर अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कुठला ते सांगते. ओम भृणी सूर्याय नमः, ओम भृणी सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणताना ते पाण्याला सूर्याला ते अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यासोबतच हा मंत्र देखील म्हणायचा आहे, ओम भृणी सूर्याय नमः. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो तर ते अर्पण केलेलं पाणी पायाखाली कधीही येऊ द्यायचं नाही. त्यासाठी आपण ब आता फ्लॅट सिस्टीम आहे, फ्लॅट सिस्टीममध्ये सूर्य हा गॅलरीतूनच दिसतो, खिडकीतूनच दिसतोय. तर मग अशा वेळेला गॅलरी खिडकीत अर्घ्य देत असाल तर आपल्याला पाणी किंवा ज्या ठिकाणी पाण्याची बादली आहे ते पाणी पा साठवण्यासाठी आपल्याला एखादं पातेलं किंवा एखादी बकेट आपल्याला घ्यायची आहे. तर शक्य होता होईल तुम्ही सूर्याला अर्घ्य देताना तुम्ही असं नाही की ते गॅलरीतूनच खाली पडलं पाहिजे पाणी, असं नाही. सूर्याला अर्घ्य देताना ते पाणी तुमच्या बकेटमध्ये जरी पडलं तरी देखील चालतं. नंतर ते तु पाणी तुम्हाला एखाद्या झाडाला तुम्ही ते अर्पण करू शकता. तुळशीला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर या पौष महिन्यामध्ये कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आदित्य हृदय स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. अर्घ्य दिल्यानंतर सूर्य जर दिसत असेल तर तिथं उभं राहून देखील किंवा देवासमोर बसून देखील तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र वाचू शकता. आणि जर कोणाला आदित्य हृदय स्तोत्र हे कोणतं आहे ते जर कळत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्हाला ते त्यावर मिळून जाईल. त्यानंतर दुपारी बारानंतर आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र पठण करायचं नाही. साडेनऊ ते दहाच्या दरम्यान हे आपल्याला पठण करायचं नाही. सकाळी सात ते साडेआठच्या दरम्यानच आपल्याला हे पठण करायचं आहे. त्यानंतर सूर्य उपासनेमुळे बरेचसे असे लाभ आपल्याला होत असतात. यामुळे आरोग्य सुधारतं, डोळे देखील सशक्त बनतात, हाडे मजबूत होतात, पचनशक्ती वाढते व रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढत असते आणि आत्मविश्वास वाढतो, मनोबल वाढतं, तेज आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला या सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे प्राप्त होत असते. मान सन्मान व प्रतिष्ठा समाजात आदर देखील आपल्याला यामुळे मिळत असतो. कर्मशक्ती वाढते, आळस कमी होऊन कार्यात यश मिळते. कधी पण लवकर लक्षात घ्या, लवकर आपण जेव्हा उठतो ना त्यावेळेला आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आपल्याला कधीही लक्षात येईल. जर तुम्ही आठ साडेआठला उठत असाल तर नक्की तुम्हाला त्याचा अनुभव देखील आलेला असेल की दिवसभर तुमचा वेळ कसा जातो. आणि पितृदोष शमनास देखील या मुळे मदत होते, कारण तांब्याच्या पात्रातून अर्घ्य दिलं जातं आणि तांब्याचं पात्र हे पितृदोषासाठी किंवा पितृच्या पितृकर्म जे असतात त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कुंडलीतील जर सूर्य दुर्बल असेल तर बळ प्राप्त होण्यासाठी देखील आपल्याला सूर्य सूर्याला जर आपण अर्घ्य दिलं तर नक्कीच याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, सूर्याला सूर्योदयाच्या वेळी सूर्याला सकाळी तांब्याच्या पात्रातूनच अर्घ्य देणं खूप फलदायी असतं. जर तुम्हाला ओम ऋणी सूर्यदेवाय नमः हा मंत्र जमत नसेल तर ओम सूर्याय नमः हा मंत्र देखील तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. ज्यावेळेला आपल्या कुंडलीतील सूर्य जर बलवान असेल ना तर नोकरीच्या अडचणी आपल्या कमी होतात, नोकरी मिळण्यास मदत होते आणि पदोन्नती असेल, अभ्यासामध्ये देखील आत्मविश्वास वाढतो आणि आपलं आपल्याला ते व्हिटॅमिन डी मिळत असतं सूर्याकडून, त्यामुळे आरोग्य देखील सुधारत असतं. आणि सूर्याकडून व्हिटॅमिन डी हे आपल्याला फक्त सकाळी सात ते साडेआठच्या दरम्यानच मिळतं. नऊ साडेनऊच्या दरम्यान जे तुम्ही उन्हात कोवळं ऊन कोवळं ऊन म्हणून जे जातात ना तर त्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळतच नाही. व्हिटॅमिन डी मिळण्याचा कालावधी हा सात ते साडेआठ किंवा नऊच्या दरम्यानचा आहे, हे कधीही लक्षात ठेवा. आणि सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. लहान मुलांनी देखील जर सूर्याला अर्घ्य दिलं तर खूपच चांगलं. ही सवय नसेल तर ही सवय तुम्ही या महिन्याच्या दरम्यान तुम्ही करू शकता. तर प्रत्येकाने पौष महिन्यात सूर्यनारायणाची ही उपासना एकवीस डिसेंबर ते अठरा जानेवारी या काळात दररोज सूर्यनारायण उपासना करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.